नमस्कार मित्रांनो, आपण आता तहसीलदार कार्यालयात आलो होतो. हे प्रकरण आहे मेट्रो इको पार्कच्या संदर्भातलं आणि ह्याचा थोडासा इतिहास सांगायचं झालं तर ही जागा PCNTDAची होती. ती PCNTDAची जागा ही कलेक्टरना हँडओव्हर झाली. ती हँडओव्हर होऊन ती पुढे इलेक्शन कमिशनला गेली आणि इलेक्शन कमिशनने ती जागा सील करून त्याच्यामध्ये लावलेले 1000 देशी दुर्मिळ झाडं ही धोक्यात आलेली आहेत. आपण वारंवार विनंती करून देखील या झाडांना पाणी घातलं गेलं ना त्यांची काळजी घेतली गेली आणि त्याच्यामुळं ही झाडं आज मरायला टेकलेली आहेत. उद्यान विभागाने डिसेंबर महिन्यात केलेल्या पंचनाम्यानुसार जवळपास 140+ झाडं ऑलरेडी मेलेली आहेत. ही मोजता न आलेली सोडून आहेत. जर सगळी झाडं मेलेली मोजली तर हा आकडा कमीत कमी 300च्या आसपास जाईल. आणि जिल्हाधिकारी हे स्वतः बायोडायव्हर्सिटी बोर्डचे अध्यक्ष असून देखील तेच जर जिल्ह्यातल्या बायोडायव्हर्सिटीच्या जीवावर जर उठलेले असतील आणि झाडं मारण्यासाठी जर प्रयत्न करत असतील तर आज आम्ही मागणी करतोय. रावेत पोलीस स्टेशनचे जे सिनियर PI आहेत वाघमोडे सर, त्यांच्याशी बोलणं झालं की ह्याच्यामध्ये FIR दाखल झाला पाहिजे ट्री ॲक्टनुसार. हे ट्री ॲक्टचं उल्लंघन आहे. कलेक्टर किंवा जिल्हाधिकाऱ्यांची ही कृती झाडं मारण्यासाठी कारणीभूत ठरलेली, त्यामुळे ट्री ॲक्टनुसार जिल्हाधिकारी कलेक्टर राजेश देशमुख यांच्यावरती FIR दाखल व्हावा याच्यासाठी आपण आज रावेत पोलीस स्टेशनला जाणार आहेत. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या ग्रुपवरचे जेवढ्या काही संस्था आहेत, मग त्या राजकीय असू दे, आध्यात्मिक असू दे, सामाजिक असू दे किंवा पर्यावरणाचे असू दे, ह्यांनासाठी आपण एक फॉर्मॅट देतो. त्या फॉर्मॅटमध्ये आपले पत्र हे पोलीस आयुक्तांना आणि जिल्हाधिकारी यांना पाठवा. त्याचा फॉर्मॅट आणि ईमेल ॲड्रेस मी ह्या व्हिडिओच्या खालीच पाठवत आहे. धन्यवाद.